नमस्कार, मी धनश्री पायताळे आपणाचे सहर्ष स्वागत करते. आज आम्ही इयत्ता चौथीचे विद्यार्थी मराठीच्या एका पाठातून प्रेरणा घेऊन पुरस्कार मिळालेल्या व्यक्तींची मुलाखत घेण्याचा छोटासा प्रयत्न करीत आहे. आम्हाला आशा आहे की तो तुम्हाला नक्की आवडेल.
नमस्कार, मी रिपोर्टर सृष्टी. ओळख आदर्श व्यक्तींची या आपल्या कार्यक्रमात मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण आपल्या कार्यक्रमात पुरस्कार मिळालेल्या व्यक्तींबद्दल जाणून घेत असतो. आजही आपण अशाच एका व्यक्तीशी संवाद साधणार आहोत की ज्यांना नुकताच महात्मा फुले मंडळाकडून आदर्श शिक्षिका हा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्या म्हणजे आपल्या शाळेच्या माननीय गोरे मॅडम. चला तर मग अधिक माहिती जाणून घेऊया रिपोर्टर अमृता यांच्याकडून.
नमस्कार, मी अमृता. आज आपल्या कार्यक्रमात येणाऱ्या पाहुण्यांची जास्त ओळख करून द्यायची गरज नाही, कारण त्या आपल्याच आहेत. सर्वांच्या लाडक्या आपल्या प्राचार्य प्रमिला गोरे मॅडम. त्यांचे लहानपण मोशी येथे गेलेले असून त्यांचे माहेरचे आडनाव अलाट असे आहे. परंतु नंतर लग्न झाल्यानंतर त्या चाकण येथील गोरे परिवारातील सदस्य झाल्या. त्यानंतर स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान या आपल्या संस्थेचे आधारस्तंभ माननीय स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे त्यांनी ज्ञानवर्धिनी शाळेची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली व आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय विकासभाऊ गोरे त्यांच्या साथीने ती समर्थपणे सांभाळली. म्हणूनच त्यांना हा आदर्श शिक्षिकेचा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर चला, प्रत्यक्ष या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
नमस्कार मॅडम. मी ऋद्विका आपल्या आमच्या कार्यक्रमात स्वागत करते. मॅडम, तुम्हाला हा पुरस्कार मिळाला, तुम्हाला कसे वाटते?
खूप छान वाटलं. मला हा पुरस्कार भेटला. एक मानाचा पुरस्कार समजला जातो, तर तो पुरस्कार भेटला तर मला खूप छान वाटलेलं.
हा पुरस्कार कोणाकडून दिला जातो?
हा पुरस्कार महात्मा फुले मित्रमंडळ यांच्याकडून, चिंचवडगाव यांच्याकडून हा पुरस्कार दिला जातो. विविध क्षेत्रातील, महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या महिलांना हा पुरस्कार सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त दिला जातो आणि हा शिक्षक म्हणून महाराष्ट्रातील शिक्षक पुरस्कार मला या ठिकाणी मिळालेला आहे.
तुम्हाला पुरस्कार कोणाच्या हस्ते मिळाला?
मला पुरस्कार महात्मा फुले मित्र मंडळ यांनी हा पुरस्कार दिला, पण त्यावेळेस आपल्या माननीय श्री मंत्री महोदय अतुल सावे जे सहकार मंत्री आहेत त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला प्रदान करण्यात आला होता.
तुम्हाला या क्षेत्राची आवड कधीपासून निर्माण झाली?
शैक्षणिक क्षेत्राची आवड तर लहानपणापासून असते, पण शिक्षण क्षेत्रात असा काही विचार नव्हता. पण वडिलांनी यासाठी खूप मोठं आई वडिलांचं तसं मार्गदर्शन मिळालं आणि लहानपणापासूनच आवड असल्यामुळे या क्षेत्रात मी लहानपणापासूनच आवड असल्यामुळे आले या क्षेत्रामध्ये.
तुम्हाला या कार्यामध्ये तुम्हाला कोणाकोणाची साथ मिळाली?
या कार्यामध्ये खरं तर सर्वात प्रथम आपले प्रथम गुरु म्हणजे आई वडील असतात. त्यांची सर्वात प्रथम मला साथ मिळाली. त्यानंतर लग्न झाल्यानंतर माझी गोरे फॅमिली असेल, यांची सगळ्यात मोठी साथ या ठिकाणी मिळाली. तसेच स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे या संस्थेचे अध्यक्ष होते, त्यांची साथ, त्यांचा खूप मोठा या ठिकाणी पाठिंबा मिळाला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही ही संस्था चालवतो.
गोरे मॅडम यांना आदर्श शिक्षिका हा पुरस्कार महात्मा फुले पुणे येथील मंडळाकडून दिला जातो. या मंडळाकडून फक्त शिक्षण क्षेत्रच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार दिले जातात. त्यामध्ये आदर्श माता, व्यावसायिक महिला, फातिमा शेख पुरस्कार, आध्यात्मिक क्षेत्र यांचा समावेश असतो. हा पुरस्कार 3 जानेवारीला म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीला दिला जातो. 3 जानेवारी बालिका दिन म्हणून साजरी करतात. त्या निमित्ताने सर्व क्षेत्रातील महिलांचा सन्मान केला जातो. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या भागात एक नव्या आदर्श व्यक्तीसोबत. तोपर्यंत पाहत रहा मी आहाना शेख. धन्यवाद.